आ? म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, मी इथं कपडे धुऊ, मला लेकराला टाकून थंड पाण्यात हात टाकू मी? याच्यासाठी आली काय मी इथं?
टायरात आउट आला.
एक तरी आणून दाखवा टिकटिक आता पहा मग.
अहो अशा तर 10 उभ्या करतो 10. हे होय का रे बायको बनतं का माई?
काय? अरे जाय रे बा तिकडं, मी नाही बनत बायको बायको.
अहो आता का पाया लागू का लोटांगण घालू तुझ्या समोर?
मला वाटलं एवढ्या दिवसाने बोललो असून तुम्हाला हरिकाला मी चाललेली मॅटवानी, तू तर काही सांगून राहिला रे.
निघाला का रे व्हिडिओ?
हा निघाला. हा व्हिडिओ निघाला.
जमला?
हा.
घे आता फोटो घे. पडलाच नाही फोटो.
तुम्ही जर हिला उद्यापर्यंत घराच्या बाहेर नाही काढलं ना, मी खरंच फाशी घेईन उद्या.
आणि तुम्ही जर मला घराच्या बाहेर काढले तर मी फाशी घेऊन मारीन. हट, मला जाऊ दे पहिले.
हिला काय मायात नवरा भेटला होता काय माहित लग्न कराले. होय, काय करू राहिली कपाटात?
काही नाही, साडी चेंज करायची आहे ना तर साडी पाहतो ना.
का मग कपाटाला हात लावायची हिंमत कशी काय केली तू ना?
कोणाचं कपाट?
माया कपाट.
काही नाही, आता माया बी कपाट वेथे.
मा साडीला हात नाही लावायचा बाई, काही साडी गिडी पाहायची नाही. मा नवरा घेतला घेतला, आता साड्या घेत काय?
काही पण कपडे तर चेंज करायच लागन ना.
काही नको सांगू ते मला. चल होय बाहेर.
काऊन बाई तू स्वयंपाक करून राहिली?
मग काय करताय, वहिनीच्या भोरशावर पाहतं काय? तुला वाटते काय आज स्वयंपाक करून बा म्हणून? आपण जेवून घेऊ आणि झोपून राहू.
मग माई सुनबाई
तुला वाटते का त्या ह्या अवस्थेत जेवण बा म्हणून?
ते नवीन
ते नवीन तिचे जाऊ दे तिकडे, तिचं काय करायला लागते, जाऊ दे तिकडे, आपण जेवून घेऊन झोपून राहू. त्या दोघीचं काहीतरी भांडण झालं वाटते, फुगल्या आहे त्या एकमेकी सोबत, त्याचं कपड्यासाठी भांडण झालं बहुतेक. बसले आहे चुपचाप, आपण जेवण करून झोपून राहू. जाऊ दे त्याला. जाय तुम्ही बात करतो.
तुमच्या तालात मी तीर्थयात्रेला चालली जातो.
चलली रे.
कधी येते बया?
अभि जरा संडासला गेला आहे.
याला टाइम आहे का हागायला जायचा?
जाऊ दे ना, तू काय एवढं टेन्शन घेऊन आला?
अबे टेन्शन नाही घेऊ तर का मुजरा करू का इथं?
येईनच ना.
घे पाणी पे.
अबे हे काय उरलेलं संडासला पाणी बाजून आला का आम्हाला?
अबे चांगलं आहे ना.
अबे इथं नड्ड्यातून थुकाने उतरून राहिला आणि तू पाणी बाजू राहिला.
दोन दोन बायका हा? दोन दोन. चला आमच्या ना एक बायको न झल्ला, तू दोन दोन झल्लून राहिला.
अबे दोन कोणाला करायच्या होत्या? एका दिवसासाठी आणली होती फक्त नाटक करासाठी.
मजा आली का तू या?
अबे लगा तू हसून राहिला, इकडे माझ्या गेम वर राहिला ना. मी आलो कायच्यासाठी त्याजवळ, तू काय लावून राहिला? अबे तिचं म्हणणं आहे का म्या तुझ्यासोबत खरोखर लग्न केलं आणि तू जर मला घरी पाठवशील तर मी त्यावर केस करन. अबे दोन वागू शकतो मी, तेवढी कमाई आहे आपली. तू सल्ला दे मला एखादी चांगली. आणि तिले काढायचा बाहेर, आणि तूच सांग मला काय करू मी.
मी का सल्ला देऊ? चाललो मी, पाच बस तू ये.
अबे पण ह्या गेला ना.
अबे तुला पहिलेच तर म्हटलं त्याच्यापाशी येऊ नको म्हणून.
मी म्हटलं साला एवढा मोठा आहे तो, तर काही सांगा ना, सल्ला बल्ला द्या. आता
तूच तर आहे, चल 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 चल
त्याला तर काही लोडच नाही आहे साला, कसा मित्र आहे तो. चल घरी दे सोडून.
चल.
कसे लोक आहे बाई, विचारलंही नाही जेवासाठी. आता मलाच पाहा लागन जाऊन काय आहे तर. मा इथं तर काहीच नाही, गंजही नाही दिसून राहिला. हे तर पाणी आहे. जाऊ द्या, अर्धी भाकर आहे, तेच खातो आता. का पाहून राहिली हे डीट वीट लावन काय?
काय लाशरम हाय का इले? एवढं म्हणे अनढोकसून राहिली खादाड पोटी.
जाऊ दे तिकडं.
काय करू राहिलो माझ्या रूम मध्ये तू?
तुही रूम आता तुही रूम माई बी आहे. जेवढा तुझ्या हक्क आहे नाही तर तेवढा माया बी आहे.
बाई तू भुलू राहिली का? पहिलं लग्न करून मी आली म्हटलं ह्या घरात.
आई तुम्ही भुलून राहिले वाटते, तुमच्या नवऱ्याची बायको आहे म्हणून मी आता.
काय बायको गिको नाही, चल निघ लवकर माझ्या कमऱ्यातून.
मग मी कुठं झोपू?
कुठे झोपत बस तू? होय
पागल झाली काय?
पागल झाली का? होय कशाच्या कसे लोक घरात.
याची बायको जास्त शायनासारखी करते. बापा बापा, रूम का कबाडखाना. कशी झोप इथं. नाही बा, उघडाच ठेवतो, अशीच झोपतो.
कशीच्या कशी लोक आणून ठेवते.
जास्त शायना झाल्यासारखी करते हे. बम शायनी आहे ना हे. हिचा नवरा म्हणते ना तेच बरोबर असन. पाहतो नाही इले कसं असते तर जतपर्यंत मी आहे ना तत्पर्यंत इले नाही सरळ करून मानलं तर माय नाव संचिता नाही. पाहतो इले कशी आहे तर ही आता.
ठीक आहे, आलं घर.
तू एवढा लागला टेन्शन घेऊन आला.
अबे सन्नाटा बाय किती आहे.
संडास तर आहे पण जाऊ दे ना, एवढं काय.
तुला माहित आहे ना, जेवढा सन्नाटा तेवढा खतरनाक. चल.
अरे बस रे बा, मी फी नाही येत घरात, चाललो मी.
अबे घरात तर चाल, एकट्याला टाकून राहिला का मला तू?
ते त्या केलं ना जे कांड ते तू पाहत बस आता, मला सांगून आला चलाले.
जेवण करून जातो, चल ये.
अबे पहिले घरात स्वयंपाक केला का पाय, मग जेवायला बोलू मला. चाललो मी.
अबे पहिले एक होती तेव्हा स्वयंपाक होत जाय, आता दोन दोन आल्या तर स्वयंपाक तर होणारच आहे ना.
हो हो चाललो मी.
चल. अबे चाल ना.
तू जाऊ, मी जातो घरी.
अबे हे आता गेला, आता मलाच पाहा लागेल काय आहे तर. आई तर झोपली वाटते. जेवली का?
हो.
हा
हो.
हे जेवली का? हा आणि ते दुसरी वाली
नाही. ते नाही जोडली.
जेवल्या नाही?
नाही, दोघी नाही जोडल्या. त्याचं भांडण झालं साडीसाठी.
हा
साडीसाठी भांडण झालं त्याचं.
हो काय? तू जेवली ना?
मी तर पोटभर जेवली.
ठीक आहे, झोप मग.
मी झोपतो आता.
इकडे इकडे.
काय झालं?
हे माझी बायको कुठे?
इकडे. कोणती तुझी बायको?
पहिली वाली
पहिलीवाली इकडे.
इकडे, दुसरी इकडे.
हो. इकडे दुसरी, पहिली इकडे, दुसरी इकडे.
ठीक आहे, पहिले जेवून घेतो. हे काय झाकून ठेवायचं होय खाली भांडे? स्वयंपाक तर काही दिसून नाही राहिला. माझ्या दोस्तच बरोबर बोलला आता. झोपली वाटते, एकटीच झोपली का? पहिले बायको जवळच जा.
नाही, हिला जर उठवलं तर गारपीट माझ्या अंगावरच पडन अजून. त्याच्यापेक्षा उगा मुगा झोपूनच जातो.
इथं कसे काय आले हो तुम्ही?
खनू काय झालं?
माझ्यावर झोपायचं नाही, मग अंगाला हात लावायचा नाही. जा ना आता तिच्यापाशी. आले मोठं तोंड घेऊन मापाशीच. जा आता दुसरी पाशी.
ठीक आहे, तिकडे जातो मग.
अय कुठं वय?
तूच तर म्हणतो तिच्याजवळ जा.
हे घ्या उशी आणि हे घ्या वाकय, तिथं टाका आणि झोपा तिथं उगे मुगे.
मी खाली झोपू काय?
मग खालीच झोपा.
काहून इथं नाही झोपू का?
नाही, आता इथं झोपायचं बी नाही माझ्यावढं. झोपा उगे मुगे खाली. दुसरी पाशी जाऊ काय?
बायको भल्ली तनखारण राहते. हे आताचे फोटो पहिले जास्त सुंदर दिसे, आता एवढी चांगली नाही दिसत. जाऊ दे आता, काय होते पाहून. अहो आली तर सांग तसही, जीव गेला असता माझ्या आता.
नाही पाय ना आणखीन तिचे फोटो झूम करू करू. घरात आणून मन नाही भरलं ना तुमचं?
चुडे
द्या इकडं मोबाईल. काऊन घरात आणून मन नाही भरलं का? तिचे फोटो झूम करू करू पाहू राहिले तर?
झूम करू करू पाहून राहिलो असंच.
आता फोनला हात नाही लावायचा.
चुडेल तोंडी.
किती भेव लागे रूम आहे हे. इथं तर झोपली तर जीव चालला जाईन माया. नाही काय लिहायले त्रास द्या, जाऊ द्या, हॉलमध्येच जाऊन झोपतो. भरून राहिल्या.
नाही, मेसेजेस करतो. हो, ऐका ना,
आणली मोठी साजरी, घोळपळ तोंडासारखी तर दिसते. मोठी साजरी दुसरी. मेसेज कोणाचा आला मग? संचिता कोण होय? कोण होय संचिता?
मला झोप नाही येत आहे.
मला झोप नाही येत आहे. मग मी काय करू? आई तिथे खराटे घेत आहे, मला तिथे हुरहुर होत आहे.
कधी उघडते हा दरवाजा?
गिन्न तुला तसंच पाहिजे. चालली मोठी कशी. तुम्ही काय करू राहिले हो इथं? तुमची ते मेसेज करू राहिली.
वाचले मी मेसेज. तू सांग आता काय करावं लागते तर.
बाहेर जा आणि तिला समजून सांगा, तिकडं झोप म्हणा.
अहो तिले तिकडे भेव लागत आहे म्हणते ना, आणि आई तर माहिती आहे तुला कशी घोरते तर, मग तिकडे कशी झोपन ते.
हो ते आता आहेच तशा. कुंभकर्ण वरदान देऊन गेलता का काय माहित त्याले घोराचं.
मग तूच सांग काय करू तर.
मले काही माहित नाही, तुमची घोडी तुम्हीच नाचवा. आणि ते आपल्या बेडरूम मध्ये पाहिजे नाही, बाहेर जाऊन तिला समजून सांगून द्या. आणि हो दरवाजातूनच बोल जा.
हाव दरवाजातूनच बोलतो. काय पाहू राहिली?
घ्या बोला पटकन, झोपा.
काय बा?
अरे मला तिकडे झोप नाही येऊन राहिली ना.
अरे आरामानं बोल थोडीशी. काय झालं
अरे मला झोप नाही येऊन राहिली ना.
मग? काय ह्या रूम मध्ये येऊन झोपतं का?
हो येऊ काय?
ए ते चुडेल जीव घेन माया, जा तिकडे झोप.
तिकडे गेली तिथे भीती वाटून राहिली, इकडे गेली तुमची आई घरून राहिली.
आता मग ह्या रूम मध्ये झोप एकटी, ते आई घोरते तर.
हो काय? चला मग तुम्ही चला ना, चला ना.
हा
नाही मला झोपायला म्हणताय ना तुम्ही, चला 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 ना आता काहून.
अरे मी नाही, अरे जीव घ्याने तुला काय?
चला तिकडं. नाही नाही, चल चल तू चल ना मग तिकडं. नाही नाही, चल ना आता तू चल.
मी
काय चालू आहे तुमचं इथं?
काही नाही.
हा
हे
पाहा ताई, मला तिकडं झोप नाही लागून राहिली ना.
काढा तिला बाहेर.
अहो, मी कसा काढू
मी कसा काढू तर आणलं ना घरात.
तिला झोप नाही येत म्हणते.
काय आली हो इथं?
ताई ऐका ना, तिकडल्या रूम मध्ये गेली तर मला भेव लागून राहिला आणि तिकडं त्याची आई खराटे मारून राहिली.
काय मग मी काय करू?
झोपू द्या नाही इथं
नाही
प्लीज ना.
अहो, दरवाजा काय लावून राहिली? मारण गिरण तरी मला.
ए, चांगली चांगली बोल, तसं नको बोलू, भेव लागते.
अहो, झोपू का नाही मी?
अहो हिचं कसं झोप.
झोप म्हणा खाली तिले.
झोप खाली. उशी तिथे ते तिकडं आहे, तिकडं आहे. झोप झोप.
अहो तिकडच्या कडावर झोपता का थोडीशी? तिकडच्या कडावर झोपता काय थोडीशी?
अरे एवढ्या प्रेमानं बोल राहिली तू, म्हणशील तर मी आळ्यावरही झोपायला तयार आहे.
हा.
कड्यावरची काय गोष्ट आहे? अहो का मॅड झाली का?
किती वेळा सांगितलं तुम्हाला का माझ्यावर झोपायचं नाही? कशी काय तुम्ही माझ्या अंगावर लाट टाकली?
अहो मग मी कुठं जाऊ?
जा कुठे बाहेर झोपाले,
मग मी का बाहेर जाऊ का झोपाले?
जा कुठे झोपाले, मला नका सांगू.
तू झोप, तू टेन्शन नको घेऊ. बापरे, एकटा झोपू का याच्यात? नाही, दरवाजा लावा ना, दरवाजा उघडास. यार इथं काय खरं नाही वाटू राहिलं मला. कशाच्या कसे आवाज येऊ राहिले. साले कुत्रे भल्ले भुकून राहिले. असं करतो, आईजवळ जाऊन झोपतो, त्याच्यातच भलाई राहील. इथं काही खरं नाही वाटू राहिलं. माय साले कुत्रे भल्ले भुकून राहिले.
घर काही वास्तुशास्त्रानुसार बांधलं नाही वाटते.
कायला भिवून राहिला मी आहे ना.
अवा इथं बटन आहे, ते बटन लावून लाईट लावत जाय, मग इकडे येत जाय. भेलून मी
काहून झोप नाही येऊन राहिली का तुले?
नाही.
भीती वाटून राहिली ना तुला तिकडं?
अवा भेट तर कोणाच्या बापाला नाही, भेव भेव नाही लागत आपल्याला. ते तर एकटं झोपायची सवय नाही आहे म्हणून हुरहुर लागू राहिलं तिकडे. आता झोपतो इकडं आई जवळ जाऊन. ते जमलं ना बरोबर?
मस्त.
चांगलं स्वप्न मग काय चुडेल सारखी फिरवली इकडे तिकडे.
झोपतो ना.
आणि याच्यानंतर आली तर तो लाईट लावायचा तिथं बटन आहे. आलो असतो अंदर मी पण, ते चुडेल आहे दुसरी, दोन दोन चुडेला झाला. जाय झोप.
हा.
अय तृप्ते, ऐक ना, मला तिकडे झोप नाही येऊ राहिली.
हे पा, तुम्ही कुठे जाऊन झोपा, पण माझ्याजवळ झोपाचं नाही.
हो झोपू दे ना मग, काहून अशी करतो तू?
असं करा तुम्ही इकडं झोपा ना, तशी मला एवढी कोणती जागा लागून राहिली. घ्या झोपा.
काय खरीच?
हो.
म्हणजे मी तिथं झोपलो तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना?
काहीच नाही, झोप झोप.
अरे वा, झोपतो मग तिथंच मी. बस बस, सरकू नको जास्त होती. हा.
अय काय होय, तुम्ही तिच्याजवळ चालले का झोपाले?
जाऊ द्या ना ताई, झोपू द्या ना, तसंही वेळ किती होऊन राहिला.
हो ना, तर तिथं नाही झोपू देत, इथं नाही झोपू देत, मग कुठं झोपू मी? झोप तू.
अय धामणगाव रेल्वे चालली वर तो उगी मुगी चालली मोठी तिथं झोपाले तर. आणि तुम्ही झोपा उगी मुगी खाली. उठ ना आता, का तुला हात धरून आणा लागल? उठ लवकर. चालली मोठी तिथं झोपानं. उठ ना, ये ना, आणि झोपा तुम्ही खाली. झोप ना.
बायको असताना दुसरी बायको केली तर नवऱ्याला दिली फाशी पहिल्या बायकोने. पेपरात काय येते काय पेपरात काय येते, काही येते पेपरात.
थोडस जपून. तुम्हाला काय झालं असतं तर माझं काय झालं असतं?
खरीच?
मग
<laughs> अरे यार,
जास्तच नाही होऊन राहिलं का तुया?
जास्त काय लय, हे पडून राहिलं ते म्हणून उचललं.
माया नवरा आहे म्हटलं तो त्याला हात नाही लावायचा.
तुमचा नवरा होता, आता माया बी आहे.
काही माझा पाजा नाही, थोडीशी जपून चालत जाणार. तुम्हाला तर मोकाच पाहिजे.
अरे बंद कर ना तुमचं, तिथं पाणी सांडलं आहे ना, त्याच्यावरून पाय घसरून पडून राहिलं होतं, तिने पकडलं.
पाणी तिनं पकडलं तर थोडीशी खाली पाहून चालत जाणार. मग
हा असा घुसतो जमिनीत, मग असा असा पाच जातो.
पाच जात तर थोडस खाली पाहून नाही चालायचं.
ते जाऊ द्या, मी काय म्हणतो, मला शॉपिंगला घेऊन चला ना.
शॉपिंग? अहो कालच तर आली तू, आज काय शॉपिंगला घेऊन जाऊ का तुले?
अरे मला साड्या नाही घालायला, हेच साडी तुमच्या बहिणीने दिली, ह्या देते का?
काऊन ना साडी कोण दिली ले?
मी नाही देत माझ्या साड्या. मी काय देऊ माझ्या साड्या?
अहो तिच्याजवळ काय साड्या आहे का? साडी दे दिले.
मी गी नाही देत माझ्या साड्या गिड्या. माझ्या साड्याला हात बी नाही लावू देत.
हो काय, म्हणून म्हणतो शॉपिंगला चला.
काय शॉपिंग गिपिंगले नाही, घरी बसायचं उगम उग माझ्यासोबत. मला नेलं का आतापर्यंत शॉपिंगले? हा, ते आल्याबरोबर तिला शॉपिंगला घेऊन चालले.
अहो मी तिले नाही घेऊन जात, तू साडी तर दे तिले घालाले.
मला नका सांगू, मी देतही नाही साडी.
मग तिच्याजवळ साड्या नाही आहे ना.
पाठ बसते तिचं, तिला बिलकुल घेऊन जायचं नाही,
चला बरं, चल शॉपिंग
अरे
तिले शॉपिंगला न्यायचं नाही.
हा तर मग साडी दे तिले ती.
मी जाऊ देत नाही तुम्हाला ते घेऊन शॉपिंग. मी माझी साडी बी देत नाही.
हा
जाईन मी शॉपिंग.
अशी कशी जाशील?
काय करता करून घ्या, चला तुम्ही.
जा, मी नाही जाऊ देत त्याला शॉपिंगले.
आता
हा चला माझ्या.
तिले घेऊन चालले ना, मी येतो आता शॉपिंगले.
हा ते माझ्या संग नाही यायचं तू ना, वेगळी जाय ना तू, अलग जाय ना तू.
काय तुझ्यासोबत गियासोबत नाही, मला नको सांगू, तू जा एकटी.
हा अहा
माझ्या नवऱ्याला नाही न्यायचं, मी येतो माझ्या नवऱ्यासोबत, तर मी जाईन होय.
हो माया नवरा, माया नवरा आहे म्हटलं, माया नवरा, माया नवरा, माया नवरा आहे म्हटलं ना,
माया नवरा होय म्हटलं, माया नवरा होय, हो माया नवरा होय, माया नवरा होय, माया नवरा होय म्हटलं ना, माया नवरा होय, तो माया नवरा होय, तो माया नवरा.
तो माया नवरा, तो माया नवरा. चला तुम्ही शॉपिंगले.
तिले कसे काय नेतात, मी येतो शॉपिंगले. मग
तू माझ्या संग नको, तू अलग जाय.
जाय बाय, तू एकटी जाय, सांगू नको मला ते. मी येतो सोबत तुमच्या सोबत.
हा चल,
नाही, मी येतो सोबत शॉपिंगले. तूच अशी कशी जाशील?
लय झालं. हा तिकडं.
मी येतो शॉपिंगले, मला नका सांगू.
अरे तर चाला चाला, तूही चाल, तूही चाल, तूही चाल.
हा तर मी येतो शॉपिंगले.
हा चला दोघी.
चला दोघी तर
मला तर तुम्ही काय खेळणं वेलणं समजू राहिले का? तू ओढू राहिली अल्लग, ते ओढू राहिली अल्लग. चला दोघी चला.
तेच म्हणून राहिली मी.
चालले मोठे तर शॉपिंगले नेतो तुले.
तूही चाल. ठीक आहे, आता चाल ना तर दोघी चला.
हा तर मी येतो शॉपिंगले, मी तयारी करून येतो, तोपर्यंत थांब जा.
चला हो तुम्ही, तिची काही वाट नाही पाहा लागत. अरे थांबा, मी बॅग तिकडच राहील. इथंच थांबा, येतो मी बॅग घेऊन.
हा, ये जाय.
तर नमस्कार मंडळी, आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा.
<laughs> व्हिडिओ म्हणजे हा दुसरा एपिसोड आहे आणि दुसऱ्या एपिसोडमध्ये आम्ही जे काम केलेलं आहे ते काम तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लोकांना शेअर करा, तुमच्या नातेवाईकाला शेअर करा, ज्याला दोन बायका आहेत त्याला शेअर करा. <laughs> का हा हा हा
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
हम्म हम्म
मला काय बसून राहिली मग इथं
हा
नाही जी,
एवढीसा सीन दिला त्या व्हिडिओत त्या मला. आता पुढच्या व्हिडिओत मला पुरा सीन लागल तरच मी व्हिडिओ देईन.
हो हो, तुम्हाला पुरा सीन घेतो ना, थांब ना.
हा मोठा मोठा कॅरेक्टर. हा नाही, छोटं छोटं आहे.
हा
कसं आहे, हे दोन बायकाचं दाखवणं गरजेचं आहे ना. तर माझ्या बहिणीचं छोटंसं कॅरेक्टर आहे, मला माहित आहे ते लय चांगली ऍक्टिंग करते, पण आता तिला पुढच्या एपिसोड मध्ये चांगलं चांगला म्हणजे चांगलं हे देणार आहे कॅरेक्टर.
पहा आता कसं करते, चांगला कॅरेक्टर देणार आहे मोठा.
कॅरेक्टर तर आहे पण चांगला चांगलं मोठं कॅरेक्टर देत तिले. हा
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.
हा, तू काही बोलतो का?
लाईक,
अरे त्यांना माहितीच आहे सगळ्यात चांगली ऍक्टिंग माझी आहे म्हणून, है ना, तुम्हाला माहितीच आहे गाईज.
हो हो हा हा, हिची ऍक्टिंग सांगा कशी वाटली तर.
हा
आणि ह्या आमचा म्हणजे ऍक्टर प्लस DOP आहे तोच हे करू राहिला
डीओपी.
कॅमेरामॅन.
कॅमेरा, म्हणजे हँडल करू राहिला कॅमेरा, आणि त्याचा छोटे छोटे सीन आहे. आता ते आम्ही ऍडजस्ट करून करू राहिलो आहे ना, बरोबर?
हा बरोबर आहे.
तू बोल काही सांग ना लोकांना.
मी काय बोलणार आहे आता? माझे शब्दच संपले, काही बोलायला राहिलंच नाही आता.
तर ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, तर धन्यवाद, असंच प्रेम देत राहा. आणि विषय कसा आहे, हे फर्स्ट टाइम आम्ही नाईटचं शूट केलं आहे, तर त्याच्यामुळे काही कलर बॅलन्स हे ते झालं असेल तर माफ करून दे जा, कारण आम्हाला तेवढं नॉलेज नाही.
तेवढं ऍडजस्ट करून घेते पब्लिक.
ठीक आहे, ठीक आहे, thank you,
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.
बाय.
Bye guys, love you guys.
ये तुला पुढच्या ह्याच्यात मस्त मोठं.